Good Morning Sahyadri, Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री मॉर्निंग मध्ये. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. मात्र आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक इच्छुक या पक्षातून त्या पक्षात जाताना दिसत आहे. महाविकास आघाडीमधील अनेक नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा महायुतीमध्ये प्रवेश सुरू असल्याचं दिसत आहे. तर काही ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुतीमधील नेते आणि पदाधिकारी आपल्याच मित्रपक्षात प्रवेश करत असल्याचं चित्र आहे. याचा सर्वात मोठा फटका हा महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला बसणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटातील अनेकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्रात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर आता सर्वच पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. दरम्यान यावेळी परिस्थिती वेगळी आहे, म्हणजेच सर्वच ठिकाणी या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून लढवल्या जात नसून अनेक ठिकाणी पक्षांनी स्थानिक पातळीवर आपल्या आपल्या सोयीनुसार युती आघाडी केल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून मनसेची महाविकास आघाडी सोबत जवळीक वाढल्याचे दिसून येत आहे. सरकारने त्रिभाषा सूत्रांचा GR रद्द केल्यानंतर पहिल्यांदाच मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युती होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अनेकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठी देखील झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र या युतीबाबत अजूनही काँग्रेसची भूमिका तळ्यामळ्यात असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बिहार विधानसभा निवडणुकीची देशभरात चर्चा होती. ही निवडणूक जिंकण्यासाठी NDA तसेच महागठबंधनने पूर्ण ताकद लावली होती. याच निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया 11 नोव्हेंबर रोजी पार पडली. मतदान संपल्यानंतर वेगवेगळ्या संस्थांनी एक्झिट पोलचेही आकडेही जाहीर केले. या एक्झिट पोलच्या आकड्यात नेमके कोणाचे सरकार येणार याचाही अंदाज व्यक्त करण्यात आला असून सर्वांनीच भाजपा आणि नितीश कुमार यांच्या NDAचे पारडे जड भरणार असा अंदाज व्यक्त केला आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात सर्वच राजकीय पक्षांनी जोर लावला. मतदान प्रक्रिया पार पडली असून आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त निकालाची. आज बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल येणार असून पोल अगोदरच आली आहे. बिहारमध्ये मतदानाचा एक नवीन विक्रम प्रस्थापित झाला. आता याचा फायदा कोणाला होणार हे चित्र आज स्पष्ट होईलच. दोन्ही टप्प्यांमध्ये एकत्रित 66.90% मतदान झाले, जे 2020च्या तुलनेत 9% जास्त आहे. पहिल्या टप्प्यात सुमारे 65% आणि दुसऱ्या टप्प्यात 69.90% मतदारांनी मतदान केले. सर्वांचं लक्ष आता बिहारच्या 243 जागांसाठीच्या मतमोजणीकडे आहे. कोणाचे नशीब उजाडते आणि कोणाचे पदरी निराशा पडते हे समजेल. सह्याद्री मॉर्निंग मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. निवडणूक आयोगाकडून राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदेसाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, तर 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. दरम्यान अद्याप महापालिकेची निवडणूक जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणूक होताच राज्यात महापालिका निवडणुकीची घोषणा देखील होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांनी आपली तयारी सुरू केली आहे. बिहारमध्ये आपल्या धडाकेबाज कामगिरीमुळे सिंघम अशी ओळख निर्माण केलेले IPS अधिकारी शिवदीप लांडे हे यंदा बिहार विधानसभा निवडणुकीत आपले नशीब आजमावत आहेत. शिवदीप लांडे हे बिहारच्या जमालपूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढत आहेत. त्यांच्यासमोर इंडियन इन्क्लुझिव्ह पार्टीच्या नरेंद्र कुमार तांती आणि JDUच्या नचिकेता मंडल यांचे आव्हान आहे. भाजपमधील रखडलेल्या पक्षप्रवेशानंतर सोलापुरातील माजी आमदार दिलीप माने यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ऑफर देण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर असताना भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. सोलापुरात देखील अनेक दिग्गज नेत्यांनी भाजपात प्रवेश केलाय. मात्र काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांचा प्रवेश मात्र अद्याप झालेला नाही. स्थानिक भाजप आमदार माजी सहकार मंत्री यांच्या विरोधामुळे हा प्रवेश रखडल्याचे बोलले जात आहे. त्यातच राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष संतोष पवार यांनी दिलीप माने यांची भेट घेत त्यांना पक्षात येण्याची ऑफर दिल्याची माहिती आहे. तसेच आगामी महापालिका निवडणूक दिलीप माने यांच्या नेतृत्वाखाली लढण्याची तयारी असल्याचं देखील राष्ट्रवादीकडून सांगण्यात आल्याची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे गटातील उमेदवारांमध्ये जोरदार लढती झाल्या. मात्र शिंदे गटाने बाजी मारत 57 आमदार निवडून आणले आहेत. त्यामुळे यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांपूर्वी सत्तेत असलेल्या शिंदेच्या शिवसेनेत मेगा भरती सुरू असल्याचं दिसून येत आहे. कालच जालन्यातील ठाकरे गटाच्या जिल्हाध्यक्षांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर आज कोल्हापूर जिल्ह्यातील मोठा आणि अनुभवी नेता शिंदेच्या गळाला लागला आहे.
बिहार विधानसभा निवडणूक 2025 मध्ये नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री होतील की तेजस्वी यादव सत्ता हस्तगत करतील याचं चित्र आज स्पष्ट होणार आहे. 243 विधानसभा जागांसाठी आज मतमोजणी प्रक्रिया पार पडणार असून सुरुवातीला पोस्टल मतांची आणि त्यानंतर EVM मधील मतांची मोजणी केली जाईल. मतमोजणीची सुरुवात झाली असून बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली NDA सरकार टिकवण्यासाठी भाजपचा विजय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपने 243 पैकी 101 जागांवर उमेदवार उभे केले आहेत. विशेष म्हणजे प्रथमच भाजप आणि जनता दल युनायटेड यांनी समान जागांवर निवडणूक लढवली आहे. सह्याद्री मॉर्निंग मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.